सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, मी सौ सुनीता युवराज चव्हाण आपले सहर्ष स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिली मराठी बालभारती या पाठ्यपुस्तकातील पृष्ठ क्रमांक 2 आणि 3 वर असलेला चित्रगप्पा हा घटक अभ्यासूया. अभ्यासायचं म्हणजे काय? आपल्याला या पृष्ठावरील चित्रावर आधारित छान छान गप्पाच मारायच्या आहेत इथे. तर बघा, हे जे चित्र आहे पान नंबर 2 आणि पान नंबर 3 वरील या चित्राचं तुम्ही नीट बारकाईने निरीक्षण करा. विद्यार्थी मित्रांनो, हे संयुक्त शेतकरी कुटुंबाचं चित्र आहे. एका झाडाझुडपांनी भरलेल्या हिरव्यागार गावातील गोड अशा शेतकरी कुटुंबाचं चित्र आहे हे. खूप सुंदर रेखाटलेली आहे या चित्रातील प्रत्येक गोष्ट. निसर्गाच्या आणि झाडाझुडपाच्या सानिध्यात वसलेल्या टुमदार घराचं हे चित्र मनाला खूप भावतं, कारण त्यात आपुलकी, जिव्हाळा आणि प्रेम भरलेलं दिसतंय. हं विद्यार्थी मित्रांनो, हे घर कौलारू असून घराचे दरवाजे आणि खिडक्या लाकडी आहेत, म्हणजेच लाकडापासून तयार केलेल्या दिसत आहेत. घराच्या बैठकीच्या खोलीत एक घड्याळ बाहेरूनच आपल्याला दिसतंय. हे घड्याळ, ही कांद्याची माळ ग्रामीण संस्कृतीचा मोठेपणा सांगून जातं. घराच्या ओट्याजवळ स्टँडला लावलेली सायकल आपल्याला सांगते की या घरातील लोक सायकल वापरतात, म्हणजेच ते पेट्रोल वाचवतात, इंधन बचत करतात. हो ना विद्यार्थी मित्रांनो? चित्राच्या डाव्या बाजूला एक शेतकरी गाय व वासराची काळजी घेताना दिसत आहे. गाईला हिरवा चारा आणि पाणी देण्यात आले आहे. गाय चारा खात आहे आणि शेतकरी त्या गाईच्या वासराला प्रेमाने गोंजारताना दिसत आहे. वासराच्या गळ्यात सोनेरी रंगाची घुंगुरमाळ आहे. गाय आणि वासराप्रती असलेल्या स्नेहाची ओलीचिंब चित्राकृती आहे ही. दुसरे एक वासरू हिरव्या चाऱ्याने भरलेल्या टोपलीजवळ उभे आहे. बाजूला असलेल्या परसबागेला जांभळ्या रंगाची साडी घातलेली ही काकू झारीने पाणी घालताना दिसत आहे. त्या परसबागेत जांभळ्या रंगाची वांगी, लाल लाल मिरची, लाल लाल टोमॅटो इत्यादी पौष्टिक भाज्या आहेत. सुंदर सुंदर फुलं असलेली फुलझाडं देखील आहेत, ज्यामुळे ही जागा खूप छान आणि प्रसन्न वाटते.
घराच्या उजव्या बाजूच्या कोपऱ्यात देखील थोडासा भाजीपाला लावलेला दिसतोय. फुलकोबी, पत्ताकोबी, टोमॅटो यासारख्या भाज्या आहेत तिथे. घराच्या डाव्या बाजूला पाठीमागे एक शेतकरी ट्रॅक्टर घेऊन कुठेतरी जात असावा. ट्रॅक्टरच्या जवळच उभ्या असलेल्या त्या काकांबरोबर तो बोलत आहे. बहुतेक काकांकडून काही महत्त्वाच्या सूचना तो ऐकत असावा. घरासमोर एक आई आपल्या मुलीचे केस विंचरत आहे, तर त्यांच्या पायाशी एक मणिमाऊ म्हणजेच मांजर शांतपणे दूध पित आहे. आई आणि मुलीमधील प्रेमाची ही प्रतिमा मनाला स्पर्श करून जाते. तिथेच थोड्या अंतरावर चित्राच्या उजव्या बाजूला एक आजीबाई अंगणात उभी आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचं हास्य आहे. निरीक्षण करा, तुम्हालाही ते जाणवेल. घरासमोरील तुळशी वृंदावनाला हात जोडून नमस्कार करताना किती छान, शांत, समाधानी दिसत आहेत ना या आजीबाई. घरासमोरच्या अंगणात तीन वृद्ध व्यक्ती झाडाखाली चहा पीत गप्पा मारताना दिसत आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर देखील समाधान झळकत आहे. त्यांच्यामध्ये संवाद सुसंवाद सुरू असावा बहुतेक. अंगणात कोंबड्या आणि त्यांची पिलं दाणे टिपताना दिसत आहेत. चिमण्या देखील दाणे टिपताना आणि पाणी पिताना दिसत आहे. चित्रात आणखी एक गोंडस दृश्य आहे, जिथे एक मुलगी आणि एक मुलगा गोट्या खेळताना दिसत आहेत. मुलगा खाली बसलेला आहे आणि त्याने दोन्ही हातामध्ये एक गोटी पकडलेली आहे. त्याच्या आजूबाजूला रंगीबेरंगी गोट्यांचा छोटा ढीग दिसतो आहे. त्याच्या चेहऱ्यावर आनंद आणि एकाग्रता स्पष्ट दिसत आहे. तो आपल्या हातातील गोटी योग्य ठिकाणी टाकून नेम लावण्याचा प्रयत्न करत आहे. मुलगी त्याच्या जवळ उभी आहे आणि एका हाताने दाखवून जणू ती त्याला एखाद्या विशिष्ट गोटीवर नेम लावण्यासाठी सुचवत आहे. तिने गुलाबी आणि पिवळ्या रंगाचा सुंदर असा फ्रॉक घातला आहे आणि तिचा चेहरा बघा कसा कुतूहलाने भरलेला आहे, नाही का विद्यार्थी मित्रांनो? संपूर्ण अंगण लाकडी कुंपण घालून बंदिस्त करण्यात आलं आहे. तर असं हे ग्रामीण जीवनातील एकत्र संयुक्त शेतकरी कुटुंबाचं चित्र मला खूप खूप आवडलं आहे. या चित्रात, संपूर्ण चित्रात शांतता, एकोपा, प्रेम, संयुक्त कुटुंब संस्था, निसर्गाची ओढ, शेतकऱ्याचं कष्टमय जीवन दिसत आहे. हे चित्र आपल्याला आपुलकी, ममत्व, सहकार्य आणि प्रेम शिकवतं. या चित्रातील प्रत्येक घटक निसर्गाच्या जवळ आहे, नात्यांच्या उबदार कवेत आहे आणि समाधानाच्या कुशीत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, असं हे संयुक्त शेतकरी कुटुंबाचं चित्र मला खूप खूप आवडलं. तुम्हीसुद्धा तुमच्या कुटुंबाचं चित्र कसं आहे ते मला सांगायचं आहे बरं का.
तुमच्या कल्पनेने तुमच्या कुटुंबाचं चित्र काढा आणि ते रंगवा.